कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर झालेला अत्याचार आणि खून प्रकरणामुळे आठवडाभरापासून देशभरातील डॉक्टरांचा संप सुरू होता. सुप्रीम कोर्टाने आवाहनानंतर आता हा संप मागे घेण्यात आलाय. तसंच बोगस दिव्यांग प्रमाणपत्राद्वारे सरकारी नोकरी मिळवणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार आहे. तर आता युपीआय पेमेंट तुमचा चेहरा दाखवून करता येणार आहे. तसंच आशियाई लोकांना ब्राझीलमध्ये प्रवेशबंदी करण्यात आली आहे. त्याचबरोबर भारताचे फिल्डिंग कोच रामकृष्णन श्रीधर हे अफगाणिस्तानच्या संघाला ट्रेन करणार आहेत. यांचं सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर अभिनेता आशय कुलकर्णीला त्याच्या कामाचे पैसे मिळालेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज तेवीस ऑगस्ट, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे देशभरातील डॉक्टरांनी संप मागे घेतलाय त्याची. कोलकाता येथील आर जी कर रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या हत्येच्या निषेधार्थ सुरू असलेला संप डॉक्टरांनी मागे घेतलाय. सुप्रीम कोर्टाच्या आवाहनानंतर हा संप मागे घेण्यात आलाय. AIIMS, R M L, Indira Gandhi रुग्णालय यांसारख्या प्रथितयश रुग्णालयांतील डॉक्टर संपावर गेल्यामुळे गेल्या अकरा दिवसांपासून रुग्णांचे हाल सुरू होते. डॉक्टर कामावर परतण्यास तयार आहेत, मात्र राज्य सरकारांना त्यांच्या सुरक्षेचे उपाय योजावे लागतील असं कोर्टाने सुनावणी दरम्यान सांगितलं होतं. एम्स, आर एम एलच्या डॉक्टरांनी संप मागे घेतला असला तरी डॉक्टरांच्या अन्य काही संघटनांनी मात्र संप कायम ठेवलाय. डॉक्टरांची सुरक्षितता निश्चित करण्याच्या उद्देशाने गेल्या आठवड्यात सुप्रीम कोर्टाने टास्क फोर्सची स्थापना केली होती. या टास्क फोर्समध्ये निवासी डॉक्टरांचा समावेश करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. कोर्टाने दिलेलं आश्वासन देशाचं हित आणि लोकांच्या सेवेच्या भावनेतून संप मागे घेतला जात असल्याचं एम्स निवासी डॉक्टर्स असोसिएशनकडून सांगण्यात आलं. संपावर गेलेल्या डॉक्टरांवर कारवाई करू नये असे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेत. याचंही पालन केलं जावं असंही असोसिएशनने म्हटलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूया. आता दिव्यांग प्रमाणपत्र काढून सरकारी नोकरी मिळवण्याला आळा घालण्यासाठी नव्या यंत्रणेचा शासन आदेश जारी करण्यात आलाय. लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या परीक्षेमधून शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या दिव्यांगांना शासन सेवेत नियुक्त करण्यापूर्वी आता वैद्यकीय मंडळाकडून तपासणी करण्यात येणार आहे. याबाबत बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय नोकरी व अन्य शासकीय लाभ रोखण्यासाठी नवीन शासन आदेश जारी करण्यात आलाय. दिव्यांगांना गव्हर्नमेंट तसंच सेमी गव्हर्नमेंटच्या नोकऱ्यांमध्ये चार टक्के आरक्षणाची तरतूद आहे. तसंच दिव्यांगांना सरळ सेवेत चार टक्के आरक्षण देण्याबाबत तरतूद आहे.
पण बोगस दिव्यांग प्रमाणपत्रे मिळून फसवणुकीची प्रकरणं समोर आल्यानंतर आता दिव्यांगांना त्या संदर्भातील सर्व लाभ मिळवण्यासाठी वैश्विक ओळखपत्र बंधनकारक करण्यात येणार आहे. तसंच निवड झालेल्या दिव्यांग उमेदवारांच्या सेवा पुस्तकात त्यांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणाची नोंदही करण्यात येणार आहे, असंही शासन आदेशात नमूद करण्यात आलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे युपीआय पेमेंटच्या नव्या मोडची. युपीआयद्वारे डिजिटल पेमेंट वाढल्याने फसवणुकीच्या घटनांमध्येही वाढ होताना दिसतीये. या फसवणुकीला आळा घालण्यासाठी युपीआय व्यवहार हे आता पिन ऐवजी बायोमेट्रिकद्वारे होणार आहेत. यावर सध्या शासनाकडून काम करण्यात येत आहे. National Payment Corporation of India अर्थात एन पी सी आय तसंच रिटेल पेमेंट सिस्टीमद्वारे युपीआय पेमेंटमध्ये मोठे बदल करण्याची तयारी सुरू आहे. यामध्ये बायोमेट्रिक्सचा वापर आता युपीआयद्वारे केलेल्या पेमेंटची पडताळणी करण्यासाठी केला जाईल. यासाठी फिंगरप्रिंट किंवा फेस ऑथेंटिकेशनच्या पर्यायाचा विचार केला जातोय. रिपोर्टनुसार एन पी सी I युपीआयमध्ये biometric सुविधा सुरू करण्यासाठी अनेक स्टार्टअप कंपन्यांशी चर्चा करत आहे. फोन फिंगरप्रिंट स्कॅनर आणि फेस रेकग्निशन फीचरबाबतही चर्चा सुरू आहे. सध्या युपीआयद्वारे पेमेंट करण्यासाठी पिन टाकणं आवश्यक आहे. युजर चार किंवा सहा अंकी पिन तयार करतात, ज्याच्या मदतीने व्यवहार केला जातो. सध्या गुगल पे, फोन पे आणि पेटीएमसह सर्व युपीआय पेमेंट ॲप्सद्वारे व्यवहार करण्यासाठी चार किंवा सहा अंकी पिन आवश्यक आहे. यात बदल केल्यानंतर पिन ऐवजी फिंगरप्रिंट किंवा फेस रेकग्निशनचा वापर केला जाऊ शकतो. यामुळे युपीआय पेमेंट सोपे आणि अधिक सुरक्षित होईल असं सांगितलं जात आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे दिल्ली मेट्रोने केलेल्या विक्रमाची. रक्षाबंधनच्या दिवशी दिल्ली मेट्रोने तब्बल सत्याहत्तर लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अडतीस प्रवाशांनी प्रवास केला. विशेष म्हणजे हा नवा विक्रमच ठरलाय. दिल्ली मेट्रोत आधीचा बहात्तर लाख प्रवाशांचा विक्रम सहा दिवसांपूर्वीच तेरा ऑगस्टला नोंदवला गेला होता. त्यानंतर रक्षाबंधनाच्या सणाला दिल्ली आणि राष्ट्रीय राजधानी परिसरातील लोक मोठ्या संख्येने प्रवास करतील याचा अंदाज असल्याने दिल्ली मेट्रो रेल्वे प्रशासनाने अतिरिक्त मेट्रो गाड्यांची व्यवस्था केली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आशियाई लोकांवर घातलेल्या बंदीबाबतची. आशियातील निवडक लोकांवर ब्राझीलमध्ये प्रवेशासाठी निर्बंध घातले जाणार असल्याचं इथल्या सरकारने जाहीर केलंय. कॅनडा आणि अमेरिकेत वास्तव्यासाठी जाऊ इच्छिणारे आशियातील अनेक लोक ब्राझीलचा वापर एक तात्पुरता थांबा म्हणून करत असल्याचं लक्षात आल्यानंतर सरकारने हा निर्णय घेतलाय. विमानतळावर आसरा देण्याची विनंती करणाऱ्या अर्जांपैकी सत्तर टक्के लोक भारत, नेपाळ किंवा व्हिएतनाममधील असतात.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे भारतीय प्रशिक्षक आता अफगाणी टीमला प्रशिक्षित करणार आहेत त्याची. टीम इंडियाचे माजी फिल्डिंग कोच रामकृष्ण श्रीधर हे अफगाणिस्तानच्या संघाला चांगल्या कामगिरीसाठी मदत करणार आहेत. त्यासाठी त्यांची या संघाच्या सहाय्यक प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ऐकूयात कोण आहेत श्रीधर आणि त्यांच्यावर काय सोपवले जबाबदारी.
अफगाणिस्तानने क्रिकेटमध्ये गेल्या काही दिवसात मोठी प्रगती केली आहे. त्यांनी ज्या प्रकारे बलाढ्य संघांशी दोन हात केले त्यावरून तरी त्यांचं भविष्य उज्ज्वल असल्याचं दिसतंय. अशातच आता भारताचे माजी फिल्डिंग कोच आर श्रीधर यांनी अफगाणिस्तानच्या सहाय्यक प्रशिक्षक म्हणून जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांना आगामी न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिका मालिकेसाठी अफगाणिस्तानने ही जबाबदारी दिली आहे. श्रीधर यांनी यापूर्वी सात वर्ष भारतीय संघासोबत काम केलं होतं. ते दोन हजार चौदा ते दोन हजार एकवीस दरम्यान भारतीय संघासोबत होते. सध्या अफगाणिस्तानचे हेड कोच जोनाथन ट्रॉट आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबर आता श्रीधर काम पाहतील. श्रीधर यांना कोचिंगचा अनुभवही असा बराच मोठा आहे. हैदराबाद संघाच्या अंडर नाईन्टीन आणि अंडर सिक्स्टीन संघाचं त्यांनी मुख्य प्रशिक्षकपद सांभाळलं आहे. त्याचबरोबर त्यांनी बंगळुरूमधील नॅशनल क्रिकेट अकॅडमीमध्येही काम केलं आहे आणि दोन हजार चौदा साली जो अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप झाला होता त्या स्पर्धेतही भारतीय संघाचे ते सहाय्यक प्रशिक्षक होते. त्याच वर्षी त्यांना I P एलमध्ये सध्या पंजाब किंग्स नावाने ओळखले जाणारा जो संघ आहे त्या संघात सामील होण्याची संधी मिळाली होती. येथे त्यांनी क्षेत्ररक्षक प्रशिक्षक म्हणून काम पाहिलं होतं. एकूणच त्यांचा हा अनुभव पाहता त्याचा अफगाणिस्तानला फायदा होऊ शकतो.
प्रणालीने आपल्याला ही माहिती दिली. पॉडकास्टची सातवी बातमी आहे काम करूनही पैसे न मिळालेल्या एका मराठी अभिनेत्याची. मालिकेत काम करूनही त्याचा मोबदला म्हणजेच पैसे मिळाले नसल्याने मराठी कलाकार आशय कुलकर्णी प्रचंड संतप्त झाला होता. याविषयी सोशल मीडियावर त्याने आपलं मत मांडलं. त्याने पोस्ट करताच काही वेळातच त्याला त्याचे सर्व पैसे मिळाले. त्यामुळे त्याला मोठा आनंदही झाला. मध्यंतरी मी एका मालिकेत काम केलं. या मालिकेने नुकताच आठशे भागांचा टप्पा पार केला. मात्र माझ्या कामाचे पैसे मला मिळालेले नाहीत. मी production manager, account department, D P या सर्वांना वेळोवेळी फोन करून, मेल करून, मेसेज करून माहिती घेतोय. मात्र अजूनही मला पैसे मिळालेले नाहीत. आमच्याकडून रोज शूटिंगला वेळेत येण्याची अपेक्षा केली जाते, पण वेळेत पैसे का दिले जात नाहीत, अशी पोस्ट त्याने केली होती. या पोस्टनंतर काही वेळातच त्याला संबंधित निर्मात्याकडून पैसे पाठवण्यात आले. त्यामुळे त्याने आपल्या सर्व मित्रमैत्रिणींचे, हितचिंतकांचे आभार मानले. तसंच मला पैसे मिळाले अशा आशयाची नवी पोस्ट देखील केली. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.